नमस्कार. वारी एक आनंद सोहळा आणि यामध्ये प्रत्येकाचा ध्यास आहे फक्त विठ्ठल.
विठ्ठल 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 विठ्ठल.
इथं आहे रामकृष्ण हरीचा अखंड गजर आणि लहान थोर सर्व आहेत फक्त माऊली. प्रत्येकजण आपल्या कामात त्याचा त्याचा विठ्ठल शोधतोय. प्रत्येक वारकऱ्याची एकच आस, पंढरीचा वास, चंद्रभागेत स्नान आणि pandurang आचं दर्शन. आषाढ सुरू झाला की आषाढी एकादशीची एकच ओढ सर्वांना लागलेली असते. संतनामाच्या जयघोषात, अभंग गात, टाळांच्या नादात सर्वांचा प्रवास सुरू होतो आपल्या आराध्य pandurang आच्या नगरीकडे, पंढरपुराकडे. अनेक संतांच्या पालख्या प्रस्थान करतात त्यांच्या आराध्याला भेटण्यासाठी आणि चालू होते एक आध्यात्मिक पदयात्रा, वारी. यावर्षी वारी करण्याचा योग आला आणि हा सुखसोहळा अनुभवताच आला पाहिजे. एक तरी वारी करून पहा असं का म्हणतात ते या निमित्तानं समजलं. अनुभव संपन्न करणारी एक तरी वारी नक्की करून पहा. रामकृष्ण हरी.